सर्व शेळीपालक शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपलं S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडे बीटल जातवंत ब्रिडर व लहान पिल्ले विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट आपणास लवकर मिळतील. आपल्याकडे बीटल जातवंत ब्रिडर व पिल्ले विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे कोणी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी लवकर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच आपल्याकडे सर्व जातवंत शेळ्या व बोकड विक्रीसाठी व खरेदीसाठी उपलब्ध आहेत. धन्यवाद.